NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
दोन किलो सोने कमी किमतीत देण्याचे आमिष दाखवून दोन चोरट्यांनी बारा लाख पंच्याण्णव हजार रुपये घेत एकाची फसवणूक केली आहे. ही घटना ताजनेमळा चरवली परिसरात घडली आहे. याबाबत एका भाजी व्यावसायिकाने रविवारी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी याबाबत दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दोन अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना पाच नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर दरम्यान घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादी यांना तीन सोन्याचे मणी देऊन विश्वास संपादन केला. सोनाराकडे तपासणी केल्यावर ते मणी सोन्याचे खरे असल्याचं दिसून आले. त्यामुळे फिर्यादींचा विश्वास बसला. त्यानंतर आरोपींनी दोन किलो सोने देण्याचे आमिष दाखवून फिर्यादी यांच्याकडून तब्बल बारा लाख पंच्याण्णव हजार रुपये घेतले आणि पूर्णपणे बनावट सोने देऊन फसवणूक केली. दिघी पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.